नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव बीड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बीड, आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती अंबेजोगाई, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दोन रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील.